बुलढाण्यात वृद्धाला डिजिटल अरेस्ट फसवणुकीचा शिकार करण्यात आले शेतजमीन विकून जमावलेले अठ्ठावीस लाख रुपये फसवणुकीत गमावले सायबर पोलिसांनी त्वरित कारवाई करीत बावीस लाख रुपये वाचवले बुलढाण्यात वृद्धाची डिजिटल अरेस्ट फसवणूक झाली आहे ज्यामुळे वृद्धाच्या कष्टाने जमावलेले सुमारे अठ्ठावीस लाख रुपये गमावले डिजिटल अरेस्ट ही फसवणुकीची एक नवी पद्धत आहे जी गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे फसवणूक करणाऱ्याने वृद्धाला मुंबई क्राईम ब्रांचच्या सदस्याची बनावट फोन कॉल करून त्याच्याशी संपर्क साधला त्यानंतर वृद्धाच्या फोनवर अश्लील फोटोग्राफ्स पाठवून त्यांना मनी लॉटरीच्या जाळ्यात ओढले फसवणूक करणाऱ्याने वृद्धावर पंधरा दिवस डिजिटल अरेस्ट केला आणि त्यांना मोठ्या प्रमाणात पैसे पाठवायला भाग पाडले वृद्धाने अठ्ठावीस लाख तीस हजार रुपये काही अकाउंटमध्ये पाठवले पण सुदैवाने तो सायबर पोलिसांना भेटला पोलीस निरीक्षक शिरीष खंडारे यांनी तात्काळ कर कारवाई करून संबंधित अकाउंट्स गोठवले या कारवाईत सायबर पोलिसांना बावीस लाख पन्नास हजार रुपये गोठवण्यात यश आले सायबर पोलीस प्रशासनाने नागरिकांना डिजिटल अरेस्ट शेअर मार्केट ट्रेडिंग आणि इतर फसवणुकीच्या प्रकारांपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे तसेच सायबर फ्रॉड झाल्यास एन सी सी आर पी पोर्टलवर तक्रार नोंदवावी असा संदेश दिला आहे सायबर पोलिसांच्या सा या कार्यवाहीने एका मोठ्या फसवणुकीला आळा घातला असून जनतेला जागरूक करण्याचा प्रयत्न सुरू आहे पोलीस स्टेशन सायबर बुलढाणा या ठिकाणी आठ एक पंचवीस रोजी एक तक्रार प्राप्त झाली आहे आपल्याला त्यामध्ये एक विरुद्ध व्यक्ती जो आहे तो बुलढाणा शहरामध्ये त्याचे शेतीचे कागदपत्र घेऊन फिरत होता व शेती त्याला अर्जंट विकायची होती एका सदगुस्त आणि त्याला पोलीस स्टेशन इथे आमच्या इथे आणून चिती काय व्यक्ती आहे याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की मला अर्जंट घरी जायचं आहे आणि मी डिजिटल अरेट झालेलो आहे त्याला व्यवस्थित बसून त्याला विचारपूस केली त्यांनी सांगितलं की त्याला मुंबई क्राम क्राईम ब्रँचमधून फोन आलेला आणि त्यांनी सांगितले आहे की त्यांच्या मोबाईलवरून या वृद्धाच्या मोबाईलवरून अश्लील फोटोग्राफ प्रतिष्ठित व्यक्तीला पाठवण्यात आलेले आहे आणि मनी सुद्धा झाली आहे या कारणास्तव त्यांना डिजिटल अरेस्ट करण्यात येत आहे त्यामुळे त्यांना लवकरात लवकर घरी परत जावं लागेल आणि जे फॉरेस्टर आहे ज्यांनी डिजिटल अरेस्ट आहे असे सांगितले त्यांनी त्याला अधिक साठ लाखाची मागणी केली होती त्याच संबंधाने तो पैशाची जुळाजुळ करण्याकरता बुलढाण्यात इतरत्र फिरत होता यावरून हजार इसमाची आम्ही तक्रार दाख त्वरित दाखल करून गुन्हा नोंदवला आणि त्वरित फास्ट प्रोसिजर करून मान्य एस पी सर यांना ॲडिशनल सर यांना याबाबत माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्वरित त्यांनी ज्या ज्या ठिकाणी पैसा पाठवला ते सर्व अकाउंट्स आम्ही गोठवले आहे असे करून जी त्या वृद्धाची अठ्ठावीस लाख तीस हजार रुपयाची फसवणूक झाली त्यापैकी आम्ही बावीस लाख रुपये प्राप्त करण्यात यश प्राप्त केलेले आहे त्या व्यक्तीकडून किती त्या व्यक्तीकडून अठ्ठावीस लाख तीस हजार रुपये आले होते त्यापैकी आपण बावीस लाख सीज केले आहे व इतरही अकाउंटचा आम्ही तपास करतो आहे व लवकरात लवकर ती रक्कम आम्ही जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे आरोपी आहे का यामध्ये सध्या आरोपी अटक, अटक नाही आहे आता आपण अकाउंटशी पूर्ण डिटेल्स काढून आरोपीच्या अटकेबाबत प्रयत्न करतोय